रोशन शिक्षण संकुलमध्ये आषाढी एकादशी निमित्त ग्रंथदिंडी व वृक्षदिंडी सोहळ्याचे आयोजन. रोशन शिक्षण संकुलात आज शनिवार पाच जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त ग्रंथदिंडी व वृक्षदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक मान्य श्री बी जे इंगळगी सर व परिसरातील असंख्य पालकांच्या शुभ हस्ते सजवलेल्या पालखीमधील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचे पूजन करून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. सर्व बालवारकऱ्यांनी दिंडीचे औचित्य साधून संकुलातील पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक विभागातील विद्यार्थी वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये डोक्यावरती ग्रंथ व झाडांची रोपे, तुळशी वृंदावन घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाले होते. पालखी पूजनानंतर प्रशालेच्या क्रीडांगणातून दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विठुनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावरती पर्यावरणपूरक घोषणा देत नूतन नगर, अभिषेक नगर, विजयालक्ष्मी नगर, रमण नगर, मल्लिकार्जुन नगर या शाळेच्या परिसरातून दिंडी निघाली. अभिषेक नगर येथे गोल रिंगण सोहळा पार पडला. तेथे मुलींनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. या प्रसंगी परिसरातील रहिवाशांनी पालखीचे पूजन करत पुष्पवृष्टी करून बालवारकऱ्यांचा उत्साह द्विगुणित केला. विठुनामाच्या गजराने परिसर दुमदुमून निघाला होता. पालखी शालेय परिसरात येऊन रोशन शिक्षण संकुलाच्या क्रीडांगणावरती दुसरे गोल रिंगण पार पडले. विद्यार्थिनी व संकुलातील महिला शिक्षकांनी फुगडी खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. सदर दिंडीमधून विद्यार्थ्यांनी आध्यात्मिक, पर्यावरणपूरक व पारंपरिक वारसा जोपासला. दिंडीची सांगता सर्व बालवारकऱ्यांना प्रशालेतर्फे खाऊ वाटप करून करण्यात आली. यावेळी उपस्थित पालकांना चहापानाचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमधून पर्यावरण, शिक्षण व महाराष्ट्राचा आध्यात्मिक वारशातून एकतेचा संदेश देण्यात आला. ग्रंथ व वृक्षदिंडी सोहळा यशस्वी होण्यासाठी संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले व पालकांचेही मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी पालक व माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. एकंदरीत पालखी सोहळा आनंदी व उत्साही वातावरणात पार पडला.